नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, mudda.comमध्ये आपण वेळोवेळी प्रत्येक गोष्टीची माहिती घेतली होती की लोकांना पीक विमा 22,500 जमा होणार, परंतु बीडमध्ये ही वाटप चालू झालं असून बीडमधील शेतकऱ्यांना मेसेज यायला सुरुवात झाली आहे. पण असे काही शेतकरी आपल्याला दिसून आले आहेत बीड जिल्ह्यामध्ये. माजलगावमधील असा एक शेतकरी आहे, त्याला 105 रुपये विमा आला आहे. त्याने तो कुठं खर्चायचा हा प्रश्न त्या शेतकऱ्याला पडला आहे. हे गमतीशीर उदाहरण आपल्याला ही पीक विमा कंपनी दाखवत आहे. अशा प्रकारचे मेसेज आज बीड जिल्ह्यामध्ये येत आहेत. ती शेतकऱ्याची चेष्टा चाललेली आहे. त्याला फक्त 105 रुपये देऊन कुठंतरी त्याचं समाधान मानायचं, मग त्यानं भरायला किती गेले आणि त्यांना विमा किती भेटला हाच प्रश्न त्या शेतकऱ्याला पडत आहे. माजलगावमधील तुकाराम आमटे ह्या शेतकऱ्याला ह्या पीक विमा 105 रुपये मिळालेला आहे आणि हा शेतकरी आज दुर्दैवाने समोर कॅमेऱ्याच्या याला नकार देत आहे, कारण त्याला कॅमेऱ्याच्या समोर यायला हा पीक विमा शेतकरी हा त्या ऑफिसला जाऊन जमा करणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना, त्या अधिकाऱ्यांना हा दान स्वरूपामध्ये त्यांना त्याचं चहापाणी करेल आणि त्यांना नाश्त्याला पैसे स्वतःहून देणार आहे. अशा प्रकारची माहिती त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, ही जी शेतकऱ्याची व्यथा आज आपण आपल्या चॅनलमध्ये देत आहोत. शेतकऱ्याप्रती जे प्रत्येक शेतकऱ्याला फक्त 105 रुपयाचा विमा देऊन शेतकऱ्याने बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची थट्टा चालवली का? कारण शेतकऱ्यामधील जे अतोनात प्रयत्नाने प्रत्येकाचे जे घरामध्ये आज प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला वाटत होतं कुठंतरी 2 रुपये मिळाल्यानंतर त्या शेतकऱ्याला समाधान मिळेल आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होईल, अशा प्रकारची त्याचे घरचे लेकरं बाळ असतील, त्यांचे मुलं असतील, कारण त्यांच्या वडिलाकडे आशा लावून होते की बाबा कुठंतरी त्याला कपडे मिळतील, कुठंतरी त्याला बूट आणता येईल, अशा प्रकारचे माहिती त्या ठिकाणी देत होते. परंतु ज्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा पीक विमा आला, त्या शेतकऱ्याची घोर निराशा झालेली आहे. त्या शेतकऱ्याचं दुर्दैव म्हणावं लागेल. बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची माहिती देऊन कुठंतरी शेतकऱ्याला तोंडावर पाडण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. कारण शेतकरी सर्वांसाठी असतो, सर्वांना पुरवतो, परंतु शेतकऱ्याप्रती जे काही आज समाजभावनेमध्ये बोललं जातं आहे आणि समाजामध्ये जे वाटत होतं की शेतकऱ्याला कुठंतरी समाधानकारक मदत मिळेल, 22,500 मिळतील, 22,000 23,000 रुपये मिळतील, पण तशा प्रकारचं कुठलंही वाटप शेतकऱ्याला होताना दिसत नाही. तुर्तास धन्यवाद. तुम्हाला बाकी माहिती मी नंतरच्या व्हिडिओमध्ये देईल. आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.